11 वर्षांपूर्वी जेव्हा तुला पहिल्यांदाच हातात धरलं, तुझं ते पहिलं हसू, पहिलं रडणं, पहिलं टाकलेलं ते पाऊल आणि पहिल्यांदाच मीही आई झाले. तुझ्या लहानपणीचा फोटो पाहिला की वाटतं हेच का ते बाळ जे आता एवढं मोठं झालंय. खूप खूप आभार देवाचे ज्याने तुझ्यासारखा गोड मुलगा मला दिलाय. तुझ्या सगळ्या आठवणी आमच्यासाठी खूप खूप खास आहेत. लाडोबा होता सगळ्यांचाच, तेवढा साजही आहेस. छोटं ते बाळ आता खूप समजूतदार झालंय. किती ते पटापट मोठं व्हायचंय, ऑलरेडी माझ्या खांद्यापर्यंत आलंय. तान्हं बाळ टकमक बघायचं, त्याच्याकडे पाहून हसलं की खुदकन हसायचं. दिवसभर घरात दंगा आणि किती ती मस्ती, त्याच्याशी खेळता खेळता वेळेचं भानच नाही उरायचं. ही आयुष्याची फक्त सुरुवात आहे बरं का, अजून तुला खूप मोठं व्हायचंय. एक गुणी मुलगा आणि काळजी घेणारा दादा तू आहेसच, परंतु दुसऱ्यांच्या आनंदाचं कारण तुला ठरायचंय. अनुराग बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. आणि येस, I am sorry, खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय, कारण you all can understand की आता आई पण आल्या आहेत आणि मुलं पण, सगळ्यांचं स्केड्यूल अगदी बिझी झालं आहे आणि थोडासा वेळ लागतोय मला एडिटिंग करायला. ॲक्च्युली भरपूर व्हिडिओज मी शूट करून ठेवले आहेत, भरपूर शॉर्ट्स मी शूट करून ठेवले आहेत, परंतु एडिट करायला मला वेळ मिळत नाही, त्यामुळे माझे व्हिडिओ खूप उशिरा येत आहे. त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागते. आणि येस, आज आपल्या अनुरागच्या वाढदिवसाचा स्पेशल ब्लॉग मी अपलोड करते. अनुराग आता 11 वर्षाचा होणार आहे. So yes, we all are very excited. त्याचा बर्थडे करणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना दाखवते की कसा अनुरागचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करतोय. खूप मोठा असा काही नाही, अगदी सिम्पल करतोय. बाहेर पण खूप थंडी आहे, त्याच्यामुळे बाहेर जाता येत नाहीये. तुम्हाला आता दिसत असेल फक्त 5 वाजल्या संध्याकाळचे, तरी एवढं डार्क झालंय. सो येस, आपला आजचा ब्लॉग सुरू करूया. अनुरागचा वाढदिवस कसा होतोय ते तुम्ही बघालच, परंतु त्याच्यासोबतच तुमचे आशीर्वाद सुद्धा त्याला द्या. आणि येस, सुरुवातीला आता थोडंसं काही सामान आणायला जायचंय. सो मी आणि आई जरा शॉपिंगला जाऊ, इंडियन स्टोअरला जायचंय आणि त्याच्यानंतर वाढदिवसाचं पण थोडंसं शॉपिंग करायचंय. सो let's go आणि स्टार्ट करूया आपला. मी आणि आई शॉपिंगला आलोय. आम्ही भारतीय ग्रोसरी स्टोअरमध्ये आपली शॉपिंग चालली आहे. सध्या आई भाकरी करतायत, आम्ही आईंच्या हातची भाकरी खातोय. सो इथे ज्वारीचं पीठ घ्यायला चाललंय. अशा सगळ्या भाज्या मिळतात आपल्या इथे. या सगळ्या भाज्या मिळतात इथे. खाली किमती आहेत.
त्यानंतर इकडे डाळी साडी पण ठेवलाय. आता इथेच इंडियन स्टोअरच्या बाजूला एक शॉप आहे जिथे आपण अनुरागच्या बर्थडेसाठी काही गोष्टी घेऊयात आणि ते झालं की मग घरी जाणार. इथे सगळं आता ख्रिसमसचं सामान आलं आहे. अरिनसाठी कार्ड पिक करतोय, त्यात मग आम्ही पर्सनल मेसेजेस लिहू. आपण बर्थडे केक घ्यायला आलोय आणि इथे ना या लोकांचा thanks giving हा सण सुद्धा येतोय. सो तुम्हाला दिसेल इथे छान छान गिफ्ट्स पण त्यांनी ठेवले. आता 26 तारखेला आहे thanks giving, त्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असते, लॉंग विकेंड असतो, लोक ट्रिप्स प्लॅन करतात छान छान आणि इथे सुद्धा बऱ्याच गोष्टी विकायला येतात. आणि आता आपण अनुरागसाठी केक घेऊया. हो हो, छान आहेत ना.
I like
अरिन, कुठला केक आवडला दादासाठी?
I like candy ones cake.
कॅन्डीचा आवडला तुला? हे आता thanks giving आहे ना, त्यामुळे इथे टर्की वगैरे असे सगळे <laughs> डिझाईन्स मिळतील आपल्याला. की आपण हा केक आता घेतला आहे. घेतला. <laughs> कोणाचा बर्थडे? अरिनचा नाही आहे, अरिनचा झाला. आता कोणाचा म्हणायचा बर्थडेला? अरिन, आपण बर्थडेला काय म्हणतो?
The next day.
Happy bye पिल्लू, हॅपी बर्थडे. <laughs> सावकाश. हो अरे नाती आहे, थंडी आहे. उम्मा बाय. <laughs> अनुराग चालला शाळेत, तिकडे कॉर्नरला त्यांची स्कूल बस येते आणि ते आज आहे स्नो पडणार आहे, तुम्हाला बारीक बारीक थोडा दिसत असेल. आता अरिन पण शाळेत जाणार आहे, त्याची 2 तासांची शाळा असते. सो मी त्याला ड्रॉप करते आणि तोपर्यंत अनुरागच्या बर्थडेचं डेकोरेशन पूर्ण करून घेते. आणि अनु आला शाळेतून. बलून्स आहे अरिन, कोणाचा हॅपी बर्थडे आहे? अनुसाठी आज पुरी. तो शाळेत जाताना सांगून गेला आज मला बासुंदी पुरी खायची आहे मम्मा.
इकडे बासुंदीसाठी दूध गरम होत आहे, इकडे मसाला भेंडीची तयारी चालली आहे. सो अनुरागचा आवडीचा स्वयंपाक आहे आज मसाला भेंडी, पुरी, बासुंदी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Anurag.
To you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday, dear Anurag. You are the best thing that happened to us. You brought so much joy and happiness in our lives. We wish you a very bright future and all the blessings and happiness.
Oh.
Stay humble and always spread joy. God bless you from mom and dad. I mean, from dad. A very happy birthday to our little boy, who is not little anymore. You will be always my little one.
Oh my babu, Shonu. Love you, beta. Love you so much.
Love you too.
सोनू, रडू नको बेटा, बर्थडे ना तुझा.
Anuli, as you turn 11, may your year ahead be full of friends, fun, and new discoveries. May you be surrounded by an overwhelming amount of surrounded. May you be surrounded by an overwhelming amount of love and all the things that make you smile. You are an absolute best son any parent could ever hope for. Love you, my good goody Pado. Happy, happy birthday. Mama loves you.
Happy birthday.
ते बाजूचं वाच खाली.
तिकडचा वाच.
तुझा आहे बर्थडे.
काय लिहिलंय?
तुझा आहे बर्थडे, तुला देतो गुड डे.
आपण आत्ता आलो इथे राऊंड वन म्हणून एक ठिकाण आहे, इंडोर ॲडव्हेंचर. सो आपण आता इकडे आलोय अनुरागच्या बर्थडेला. इथे आता स्नो पडला आज आणि पाऊस पण झाला, त्याच्यामुळे वातावरणातला गारठा वाढलाय आणि त्याच्या बाहेर मग आपल्याला कुठे जाता येत नाही, फिरता येत नाही, सेलिब्रेट करायला रेस्ट्रिक्शन्स येतात थंडीमुळे प्रचंड. सो आता इथे आपण इंडोर पार्कला जाऊया. <laughs> अरे
गर्दी असेल का?
हो, विकेंडची गर्दी असणार आहे. हो, भारी. हो, कारचं प्रचंड वेड आहे अरिनला. ए भारी ना, किती खुश होता. हाय.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
हे आम्ही केलं फोटोशूट ॲव्हेंजर्स लॅब. आले. हा आपला फोटो. आणि असा झाला अनुचा बर्थडे.
Thank you सगळ्यांना ज्याने मला बर्थडे विशेस केले. Thank you.
आता आपल्या ह्या कार्डवर आपण 924 तिकीट्स कलेक्ट केलेत. आता जेवढे तिकीट्स तेवढे आपल्याला इकडे गिफ्ट्स घेता येतात. आणि हे तिकीटचा आकडा आहे, म्हणजे जेवढे आपले तिकीट आहेत त्याप्रमाणे आपण ते गिफ्ट्स घेऊ शकतो. आपल्या 924 तिकिटांमध्ये आता काय काय घेता येतं आहे बघूया. <laughs> यांचं छोटंसं इथे टॉय शॉप त्यांनी ठेवलं आहे बाजूलाच. त्यानंतर घरी आल्यावर आईबाबांनी सुद्धा त्याचं व्हिडिओ कॉलवर औक्षण केलं आणि केक कापला. खूप छान वाटलं. सगळ्यांनी ऑनलाईन त्याचा बर्थडे सेलिब्रेट केला.
छान आहे, गोड आहे.
आणि असा झाला अनुरागचा बर्थडे. तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. लवकरच भेटू नवीन भागात. तोपर्यंत मजेत रहा, आनंदात रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.